तुला हात लावणं तर सोड, तिच्या जवळ येऊ देणार नाही मी त्यांना. मामा तर ताईची काळजी तू घ्यायची आणि त्या घर जावायची काळजी मी घेणार. खूप दिवसांनी आला ना घरी, He deserves a special welcome.
इथे आता राकेश ईश्वरीला एकट्यात गाठतो आणि तिच्याजवळ बोलत असतो. ईश्वरीला बघितल्यानंतर तो तिला म्हणत असतो की मला बघून इथे तुम्हाला जरा सुद्धा आनंद झालेला दिसत नाहीये ईश्वरी. तेव्हा ईश्वरीला राकेशचा खूपच जास्त राग येतो आणि ती जोरदार राकेशच्या थोबाडीत देते. जेव्हा तो तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा ईश्वरी एक पाऊल मागे येऊन त्याच्या जोरदार कानाखाली देते. बरं, कानाखाली दिल्यानंतर इथे राकेश काही गप्प बसत नाही. तो इथे निर्लज्जवाने ईश्वरीला म्हणतो की माझ्या गालावरती तुम्ही पहिल्यांदा प्रेमाने स्पर्श केलात, माझ्या चेहऱ्याला प्रेमाने पहिल्यांदा केलेला हा स्पर्श म्हणजे थोबाड फोडल्यानंतर सुद्धा तो तिच्या हाताच्या टचला इथे प्रेमाचा स्पर्श म्हणत असतो. तेव्हा ईश्वरीला तिच्या या वागण्याचा खूपच जास्त राग येतो आणि ईश्वरी राकेशला म्हणत असते की तुझ्यासारखा नालायक माणूस मी आतापर्यंत बघितलेला नाहीये. किती नीचपणा केलास रे तू. स्वतःचं लग्न झालेलं असताना माझं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाला होतास. इथे अंजलीताईंना फसवत होतास तू. लाज नाही वाटली तुला असं करताना? आणि का करत होतास हे सगळं, कशासाठी? तेव्हा इथे राकेश म्हणतो कशासाठी म्हणजे तुझ्यासाठी, तुझ्यासाठी माझी इंदोरी जिलेबी. अगं किती गोड गोड बोललो मी, किती चांगलं वागण्याचं नाटक केलं फक्त तुला मिळवण्यासाठी. तू हवी होतीस ना मला. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते तोंड बंद कर तुझं. आणि तुला काय वाटलं रे, तू ही अशी माझी फसवणूक करशील आणि मला कळणार नाही असं वाटलं होतं तुला? तुला काय वाटलं? तुझा हा नीचपणा कळल्यानंतर मी गप्प बसेन असं वाटलं तुला? माझी फसवणूक करताना काहीच कसं वाटलं नाही? सगळेजण तुझा चांगला माणूस म्हणून इथे स्वीकार करत होते. चांगला माणूस म्हणून माझ्या आईवडिलांनी माझं लग्न तुझ्याबरोबर ठरवलं आणि तू काय केलंस? विश्वासघात केलास, माझ्या कुटुंबाला मला फसवलंस. अंजलीताईंबरोबर लग्न झालेलं असतानाही माझ्याबरोबर लग्न करून त्यांची सुद्धा फसवणूक करत होतास तू. तेव्हा इथे राकेश म्हणतो मग काय करणार होतो मी, सांग ना काय करणार होतो? हे सगळं मी तुझ्यासाठी केलं, फक्त तुझ्यासाठी. तेव्हा ईश्वरी म्हणते एक मिनिट हा, माझ्यापासून लांब राहायचं, लांब राहायचं माझ्यापासून. इथे माझी फसवणूक करतोयस, अंजलीताईंची फसवणूक केलीस, काय माहिती अजून किती मुलींची फसवणूक केली असेल तू. तेव्हा राकेश म्हणतो खूप खूप मुलींची फसवणूक केली आहे मी, खरंच सांगतोय. तू काय पहिली आणि अंजली काही दुसरी नाहीये, खूप मुलींची फसवणूक केलेली आहे मी. पण कसं आहे ना, खूप मुली भेटल्या असत्या आणि खूप मुली भेटत होत्या, पण खरंच सांगू का ईश्वरी, तुझ्यासारखी मुलगी मला अजूनपर्यंत भेटलेली नाहीये. जे तुझ्यामध्ये आहे ना माझ्या इंदोरी जिलेबी, ते दुसऱ्या मुलींमध्ये नाहीच आहे ग. तुझ्यामध्ये जे काही आहे ते दुसऱ्या मुलींमध्ये मला कधी दिसलंच नाही, म्हणून मी तुझ्या मागे लागलो. म्हणून तर तुझ्यासाठी मी माझा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर आणलाय, कळते का तुला? तुझ्यासाठी मी इथे लव चिंबकासारखा तुला इथे चिपकण्यासाठी मी आलेलो आहे, कळतंय का तुला? तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते, गप्प बसणार नाहीये मी. तुझा हा खरा चेहरा आहे ना माझ्या समोर आलाय, पण मी तो जगाच्या समोर आणेन. तुला काय वाटलं, तुला घाबरून गप्प बसेन की काय मी? अजिबात तसं काही होणार नाहीये. तुझा हा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर आला पाहिजे म्हणजे पाहिजे, आणि मी घाबरून राहणार नाहीये तुला. जे काही व्हायचं ते होऊ दे, पण मी तुझा खरा चेहरा सगळ्या दुनियेच्या समोर आणल्याशिवाय स्वस्थ नाही बसणार. तू माझ्या आणि माझ्या कुटुंबाची जी काही फसवणूक केली आहेस ना, या जगाच्या समोर आली पाहिजे. उद्याच्या उद्या मीडिया समोर जाते आणि तुझा पर्दा फास्ट करते की नाही बघच तू. तेव्हा इथे राकेश म्हणतो, जा जा, जिथे जायचं तिथे जा, पण त्याच्या आधी आहे ना हे बघ जरा, हे औषध कसलं आहे तुला माहिती आहे? हे औषध खूपच जास्त गुणकारी आहे. यातले दोन थेंब आहेत ना ते मी अंजलीला दुधाच्या ग्लासमधून रोज प्यायला देत असतो. यातले दोन थेंब दुधाच्या ग्लासमध्ये टाकायचे आणि अंजलीला प्यायला द्यायचं. तिला लगेच मारत नाहीये मी, हळूहळू एकदम तिला मारतोय, म्हणजे कसा लगेच मृत्यू नाही झाला पाहिजे, हळूहळू खचून खचून तिचा जीव गेला पाहिजे. याची तयारी मी कधीपासूनच केली. दोन दोन थेंब दुधाच्या ग्लासमधून. बरं एवढंच नाही, याच्यापेक्षाही काहीतरी धमाका पाहिजे ना, काहीतरी ड्रामा व्हायला पाहिजे, याने कशी ती लगेच मरून जाईल. एक काम करतो, अंजलीला त्रास होतो म्हणून आमची रूम खालीच आहे ना, पण तिच्या भावाची रूम मात्र वरती आहे. मग काय करतो, त्या पायरीवरती आहे ना तेल ओतून ठेवतो, म्हणजे जेव्हा अंजली तिच्या भावाला चिंटूला भेटून जेव्हा अशी अशी खाली उतरेल ना, तेव्हा त्या पायरीवरून त्या तेलावरून तिचा पाय असा जोरात सटकेल आणि मग ती गडगडत गडगडत खाली पडेल आणि मग काय बूम, म्हणजे काय होईल, ती आणि तिचं बाळ दोन्हीही ढगात, बरोबर की नाही? म्हणजे ड्रामा सुद्धा होईल आणि मृत्यू सुद्धा एकदम पटकन येईल तिला. पायरीवरून सटकली की बाळपण जाईल आणि ती सुद्धा जाईल, बरोबर ना? मग काय होईल, माझी इंदोरी जिलेबी आपल्या रस्त्यातला मोठा अडथळा आहे ना तो दूर होऊन जाईल. तेव्हा ईश्वरी म्हणते, इतका नीच असशील ना, या गोष्टीचा कधी विचारही केला नव्हता. आणि ती जात असताना इथे राकेश म्हणतो, बरं एवढंच नाही, अंजली तर आता गेलीच, बरोबर की नाही? अंजली पण जाईल आणि तिच्यानंतर नंबर लागेल तुझ्या बाबांचा, तिच्यानंतर तुझ्या बाबांचा नंबर लागेल. बिचारे इथे व्हीलचेअर वरती बसून बसून कंटाळले असतील ना, म्हणत असतील की बेटा मला आता ह्या व्हीलचेअर वरती बसून बसून कंटाळा आलाय ग, नकोसं झालंय हे आयुष्य, असं म्हणतील ना तुझं बाबा. मग काय करतो, त्यांना सुद्धा संपवतो. मग इथे अंजली सुद्धा जाईल, तुझे बाबा सुद्धा जातील, मग जे काही आहे ना ते आपल्या दोघांमध्ये, बरोबर ना? तेव्हा इथे ईश्वरी आता गप्पच बसते. राकेश म्हणतो, काय झालं आता, काय झालं आता? माझा खरा चेहरा तुला जगाच्या समोर आणायचा नाहीये का, बरोबर ना? मग आपण एक काम करूया, आपण दोघे जण आपल्या सुखी संसाराला सुरुवात करूया. या चिंटुकल्या पिंटुकल्याला जाऊ दे. त्याला काय वाटलं, त्याने तुझ्या बरोबर लग्न करून तो जिंकला असं वाटत असेल का त्या अर्णवला? पण नाही, तसं अजिबात नाहीये. त्याने तुझ्या बरोबर लग्न करून फक्त माझ्या बरोबर युद्ध पुकारले, माझ्या बरोबर त्याने वैर घेतले वैर. पण मी सुद्धा गप्प बसणाऱ्यातला नाहीये, मी सुद्धा त्याला सडेतोड उत्तर देणार. त्यासाठीच तर आलो ना इथे मैदानामध्ये, नाहीतर माझा खरा चेहरा समोर आल्यानंतर मी कुठेतरी गायब झालो असतो असं वाटतंय का तुला? नाही, पण आता मी इथे आलोय, आता मी तुझ्या समोरच असणार, समोर असून मी बरोबर तुझ्या बरोबर खेळ खेळणार.
तू मला इथे फसवून का बरं त्या अर्णव बरोबर लग्न केलंस? मला तुझ्या बरोबर लग्न करायचं होतं, तुला आपलंसं करायचं होतं, तुझ्यासाठी काय काय नाही केलं मी, सांग बरं काय नाही केलं तुझ्यासाठी? किती गोड गोड बोललो, किती खोटं बोललो, किती काय काय केलं. पहिल्यांदा मी तुमच्यावरती पैसा खर्च केला, बरोबर ना? नाहीतर मी फक्त लुबाडतो, पण तुझ्यासाठी मी खर्चही खूप केला. पण नाही, तू माझ्या बरोबर लग्न नाही केलंस, तू माझ्या हातातून निसटून गेलीस. आणि मग काय, मग त्या अर्णव राजे शिर्के बरोबर लग्न केलंस. पण मला माहिती आहे हे लग्न काही मान्य वगैरे करत नाहीयेस तू, बरोबर ना? पण आता काळजी करू नकोस, आता मी आलोय ना, आता तुला अर्णवकडे जायची गरज नाही, मी आहे ना. तू तुझं तोंड बंद ठेव, मी माझं तोंड बंद ठेवतो आणि मग जे काही करायचं आहे ते मी करेनच. जे काम करायला मी इथे आलोय ते केल्याशिवाय मी काही स्वस्थ बसणार नाही, कळलं का ईश्वरीजी? तेव्हा ती त्याला धक्का देते आणि तिथून निघून जाते. तेव्हा राकेश म्हणत असतो की ईश्वरी किती पळशील माझ्यापासून, पळून पळून जाशील कुठे? एक ना एक दिवस तुला ह्या राकेशच्या मिठीमध्ये यायचंच आहे, त्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही. त्या अर्णवने तुझ्या बरोबर लग्न केलं म्हणून तो काय तुझ्यावरती हक्क गाजवेल का? अजिबात नाही. तो फक्त या राकेशची आहेस आणि तुझ्यावरती शेवटपर्यंत हक्क फक्त या राकेशचाच राहणार. जोपर्यंत तुला आपलंसं करत नाही ना ईश्वरी, तोपर्यंत हा राकेश गप्प बसणार नाही. जेव्हा तू माझ्या मिठीत असशील तेव्हाच मी शांत बसेल, असं इकडे राकेशचं आता म्हणणं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव शांतपणे झोपलेला असतो आणि ईश्वरी बाजूला उभी राहून रडत असते, कारण ती घाबरलेली असते. तेव्हा इथे अर्णवला जाग येते, तो आजूबाजूला बघतो, त्याला ईश्वरी कुठे दिसत नाही आणि नंतरला बघतो तर एका बाजूला उभी राहून ती रडत असते. तेव्हा इथे अर्णव आता उठून बसतो आणि म्हणत असतो की काय झालं, काय झालं मिस इंदोर, तू तिथे का उभी आहेस? तेव्हा ईश्वरी आता बाजूला जाते आणि रडायला लागते. तेव्हा इथे अर्णवला कळतं की ईश्वरी का रडत आहे. तेव्हा इथे अर्णव ईश्वरीच्या जवळ जातो आणि तिला म्हणत असतो की मिस इंदोर, मला माहिती आहे तुझ्या मनाची आता सध्या अवस्था काय आहे, तू का रडतीयस, तुझ्या मनामध्ये काय चाललंय हे सुद्धा मला कळतंय. हे बघ, ही गोष्ट तुला पहिल्यांदाच कळली आहे ना? मला पण जेव्हा पहिल्यांदाच हे सत्य समजलं होतं ना, तेव्हा माझी अवस्था सुद्धा अशीच झाली होती जी अवस्था आता तुझी झाली. आणि जेव्हा मला ही गोष्ट कळली तेव्हापासून मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय या माणसाबद्दल, पण तू माझं तेव्हा खरंच काही ऐकूनच घेतलं नाहीस. सत्य सांगता सांगता खूप वेळा ते राहूनच गेलं. तेव्हा इथे आता ईश्वरी रडत असते. तेव्हा अर्णव म्हणत असतो की हे तुझ्यासाठी खूप शॉकिंग आहे, मला माहिती आहे हे सत्य तुला आत्ताच समजलंय आणि तुझ्यासाठी ही गोष्ट खूप शॉकिंग आहे हे सुद्धा मला माहिती आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो पण तू घाबरू नकोस, तू एकटी नाहीयेस, मी तुझ्याबरोबर लग्न केलंय, मी नवरा आहे तुझा आणि मी नेहमी तुझ्या बरोबर आहे. कठीण प्रसंगामध्ये तू एकटी नाहीयेस, मी खंबीरपणे तुझ्या पाठीशी उभा राहीन.
त्या राकेशला तुला घाबरायची अजिबात गरज नाहीये, मी असताना तो तुझ्याकडे डोळे वर करून सुद्धा बघणार नाही, नको काळजी करू तू, तू इथे एकदम सेफ आहेस, तो काही सुद्धा करू शकणार नाहीये. तेव्हा इथे ईश्वरीला आठवतं राकेश तिला म्हणालेला असतो की मी आहे ना आधी त्या अंजलीला मारून टाकेन, तिच्या दुधाच्या ग्लासमधून दोन दोन थेंब देईन, नाहीतर इथे पायऱ्यांवरती तेल टाकेन आणि तिला तिथून पाडेन, जिन्यावरून पाडेन तिला. त्यानंतरला तुझे बाबा, तुझ्या बाबांना व्हीलचेअरवरती मारून टाकेन, असं इकडे आता राकेश म्हणालेला असतो आणि ते सगळं ईश्वरीला आठवतं. म्हणजे इथे अंजलीच्या जीवावरती आणि तिच्या बाबांच्या जीवावरती राकेश आता उठलेला असतो. दोन्ही माणसं तिच्या जवळची आहेत आणि त्यांना त्रास देण्याचा विचार त्याने केल्यानंतर आता ईश्वरी काय बोलू शकते. तेव्हा ईश्वरी आता रडत असते. तेव्हा अर्णव म्हणत असतो की मला माहिती आहे तू आता काय विचार करतेस आणि तुझ्या मनामध्ये काय चाललंय, पण नको तू काळजी करू, मी आहे ना, मी आहे तुझ्या बरोबर, मी तुझी साथ देईन, मी खंबीरपणे तुझ्या पाठीशी उभा आहे, काहीही असेल मी आहे नेहमी, मी तुझ्या बरोबर आहे, प्लीज तू रडू नकोस. तुला धक्का बसल्यानंतर तुझी अवस्था अशी होणं हे साहजिकच आहे, मी समजू शकतो, कारण मला माहिती होतं जेव्हा सत्य तुझ्या समोर येईल तेव्हा तुला खूप मोठा धक्का बसेलच आणि म्हणूनच मी ही गोष्ट तुला नंतर स्वतःहून सांगायला आलोच नाही, कारण मला माहिती होतं नंतर तुला कळल्यावर तुझी हीच अवस्था होणार आहे. तेव्हा प्रेक्षकांनो इथे अर्णव म्हणतो तू स्वतःला एकटी समजू नकोस, मी आहे तुझ्या बरोबर. तेव्हा इथे अर्णव तिला धीर देत असताना मामा येतात आणि दरवाजा नॉक करतात. अर्णव अरे उठलास का? अर्णव दरवाजा उघड. तेव्हा ईश्वरी म्हणते की दरवाजा उघडा आणि ती लगेचच वॉशरूम मध्ये जाते. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी बाथरूम मध्ये गेलेली असते आणि तेवढ्यातच मामा तिथे येतात आणि म्हणतात कशी आहे ईश्वरी, ईश्वरी बरी आहे का आता, कशी आहे तिची तब्येत? तेव्हा अर्णव म्हणतो मामा ती ठीक आहे, ती वॉशरूम मध्ये आहे, तू नको काळजी करू, मी आहे ना, मी तिला व्यवस्थित सांभाळून घेईन. तेव्हा इथे मामा म्हणतात हो रे तू आहेसच, तू आहेस तर अजिबात काही काळजी नाहीये रे, पण बिचारीची अवस्था बघितलीस ना काल काय झाली होती ते, पहिल्यांदाच एवढं मोठं सत्य तिच्या समोर आले, तिची अवस्था अशी होणार होती हे आपल्याला आधीपासूनच माहिती होतं. राकेशने जे काही केलंय ते सगळं आठवलं असेल रे तिला आणि म्हणूनच ती कालपासून इतकी घाबरली आहे, ती तिला चक्करच आली. पण आता काय करायचं त्या राकेशचं, आता काय ठरवलेस तू? तेव्हा राकेशचं आता काय करायचं, तो आहे तरी कुठे? तेव्हा मामा म्हणतात असेल आता अंजलीच्या रूम मध्ये असेल, चांगला नवरा होण्याचं नाटक करत असेल ना. तेव्हा इथे अर्णव म्हणतो मामा तुला एक काम करायचंय, तुला ताईची काळजी घ्यायची आहे आणि मी त्या घर जावयाची काळजी घेतो. खूप दिवसानंतर घरी परत आलाय ना, मग आता तो डिझर्व करतो की त्याचं इथे स्पेशल welcome झालं पाहिजे, ही डिझर्व स्पेशल welcome. तेव्हा मामा म्हणतात नक्की काय करणार आहेस तू अर्णव? तेव्हा अर्णव म्हणतो मामा तू बघ मी काय करतोय ते, तू फक्त ताईची काळजी घे. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता राकेश आनंदाने आता झोपलेला असतो. त्यानंतरला तिथे येतो अर्णव. अर्णव आल्यानंतर तो म्हणत असतो काय करतोयस तू इथे? तेव्हा राकेश म्हणतो अरे चिंटुकल्या तू आलास, ये ये चिंटू ये, काय असतो माझ्या रूम मध्ये, काय काम होतं की काय तुझं? तेव्हा इथे अर्णव त्याची इथे आता कॉलर पकडतो आणि त्याला जोरात उभा करतो आणि म्हणतो कशाला आलायस तू इथे, कशाला आलायस? एक मिनिट नाही लागणार मला तुला इथून उचलायला, एक मिनिट, कधी कुठे नेऊन तुला टाकेन ना तुझं तुला सुद्धा कळणार नाही. तेव्हा इथे राकेश म्हणतो काय मला फेकून देशील तू, माझं काम करशील आणि मग तुझ्या त्या मूर्ख गरीब बहिणीचं काय रे? तुझी ती मूर्ख बहीण जी माझ्यावरती जीवापाड प्रेम करते तिचं काय करणार आहेस तू? तेव्हा इथे राकेश म्हणतो की तुझी बहीण तर माझ्याशिवाय मरून जाईल ना. तेव्हा अर्णव म्हणतो का करतोयस ते सगळं आणि कशासाठी करतोयस? पैशांसाठी ना, पैशांसाठी करतोयस का हे सगळं? मग एक काम करतो मी, हे घे, हा आहे ब्लँक चेक, मी सही सुद्धा केली आणि ब्लँक चेक आहे, तुला जेवढी रक्कम हवी आहे ना ती इथे टाक आणि इथून निघून जा. पैसा हवाय ना तुला, पैशासाठीच लोकांना फसवतोस ना, मग एक काम कर, मी इथे आता सही केली, हा ब्लँक चेक आहे, तुला जी रक्कम हवी ती इथे टाक आणि इथून निघून जा. दोन दिवसांमधून इथून गायब व्हायचं, काहीतरी कामाचा बहाणा करायचा, दोन दिवसात इथून गायब व्हायचं आणि दोन महिने यायचं नाही, कळलं तुला? दोन महिने तुझं तोंड सुद्धा दाखवू नकोस, कामाचा बहाणा करून इथून निघून जा. तेव्हा इथे राकेश म्हणतो अरे वा, आता कसं, आता कसं मुद्द्यावरती आलास, माझ्याबरोबर डील केलास, हेच तर हवं होतं ना मला, मला हेच तर हवं होतं ना, असं पैशांचं डील वगैरे करावं त्यासाठीच तर मी इथे आलोय, बरोबर ना? तेव्हा इथे राकेश म्हणतो की मी करेन, मी पैसे घेईन. तेव्हा इथे अर्णव म्हणतो आणि अजून एक गोष्ट, इथे मी सिंदूरचं नाव सुद्धा तोंडात घ्यायचं नाही हा, ईश्वरीचं नाव जरी तोंडात घेतलंस ना तरी माझ्यापेक्षा वाईट कुणीच नसेल, कळलं तुला? तेव्हा इथे अर्णव आता रागाने तिथून निघून जाणार असतो. तेव्हा राकेश म्हणतो एक एक मिनिट, एक मिनिट, काय म्हणालास तू अर्णव? इथे ईश्वरीपासून लांब राहा असं म्हणालास तू? अरे अंजलीपासून लांब राहू शकतो, हे पैसे घेऊन दोन महिने मी जाऊ सुद्धा शकतो, माझी काही हरकत नाहीये, पण इथे आता इंदोरी जिलेबीपासून नाही, ईश्वरीपासून मी लांब नाही राहू शकत. अरे इथे मी माझं सत्य समोर आल्यानंतर सुद्धा मी आलोय इतकी मोठी रिस्क घेऊन, ते कशासाठी? तर माझ्या इंदोरी जिलेबीसाठी, ईश्वरीसाठी आलोय मी इथे आणि तिला जवळ करण्यासाठी आलोय, तिच्यापासून लांब जाण्यासाठी नाही. आणि तुला काय वाटलं हा चेक देऊन तू माझं तोंड बंद करशील? आणि इथे आता अर्णवच्या समोर राकेश तो चेक फाडतो, ब्लँक चेक, पैशांचा लालची माणूस ईश्वरीसाठी तो ब्लँक चेक फाडतो आणि इथे अर्णवच्या तोंडावरती त्याचे तुकडे तुकडे करून अशी फुंकर मारतो आणि म्हणतो हे घे तुझा ब्लँक चेक, तू काहीही कर चिंटुकल्या, पण मी इथून जाणार नाहीये आणि ईश्वरीपासून लांब तर मुळीच नाही. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता अंजली खूपच जास्त उत्साहात असते. ती म्हणते की एक काम करा तुम्ही सारिकाताई, तुम्ही एक काम करा, फक्त पोळ्या बनवा, बाकीचं जे काही आहे ना ते सगळं मी बनवते. आज मी इथे राजेशच्या आवडीची सगळी आता तयारी करते आणि त्यांच्या आवडीचेच पदार्थ बनवते, आज त्यांच्या आवडीचा स्वयंपाक करणार आहे. तेव्हा तिथे आता ईश्वरी सुद्धा आलेली असते. तेव्हा प्रेक्षकांनो इथे वल्लरी म्हणत असते की अरे वा अंजली, आज इथे जावई बापू आलेत तर अंजलीचा उत्साह बघा गगनात मावत नाहीये. सकाळ सकाळ उठून स्वयंपाकघरामध्ये आणि ते स्वतःच्या हाताने पंचपक्वान्न बनवते तब्येत बरी नसताना.
तेव्हा अंजली म्हणत असते, अगं मामी मग काय ग, बघितलंस ना तू किती दिवस ते घरापासून दूर होते, आज ते इथे घरचं जेवण चांगलं चुंगलं जेवण खाणार आहेत. घरचं जेवण ते घरचं जेवण असतं ना ग, तिथे गावामध्ये त्यांचे खाण्यापिण्याचे किती हाल झाले असतील ग, कुणी असं प्रेमाने करून त्यांना वाढलं असेल सांग बरं. तेव्हा इथे आता ते परत आले आहेत ना, त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवून बनवून त्यांना खायला घालणार आहे. ईश्वरी अगं तू तर पहिल्यांदाच भेटणार आहेस ना यांना, तुझ्या जिजूंना. तुमचं लग्न झालं त्या दिवसापासून ते कामानिमित्त इथे खेडेगावामध्ये गेले होते, ते आता काल परत आले. तुझी तब्येत ठीक नव्हती म्हणून भेट घडवून आलीच नाही आणि तुमची भेट घडवून सुद्धा देता आली नाही, पण आता मी तुझी आणि त्यांची इथे ओळख करून देते. तेव्हा ईश्वरी आता गप्पच बसते. तेव्हा इथे ईश्वरीला ती सांगत असते, अंजली हे खूप चांगले आहेत ग, माझ्यावरती खूप प्रेम करतात, खूप जीव आहे त्यांचा, माझ्याशिवाय ते राहूच शकत नाही, खूप प्रेम आहे ना त्यांचं माझ्यावरती. तेव्हा इथे ईश्वरीला आठवतं की इथे राकेश तिला म्हणालेला असतो की त्या मूर्ख अंजलीला इथे आता जिन्यावरून तेल ओततो आणि तिला पाडतो, तिच्या भावाला चिंटूला भेटायला जाईल ना तेव्हा ती पडून मेली पाहिजे, नाहीतर एक काम करतो, हे औषध तिला दुधाच्या ग्लासमधून रोज मी देतच असतो ना, त्यामुळे सुद्धा ती हळूहळू खचून खचून ती मरून जाईल, असं इकडे आता राकेशचं म्हणणं असतं. ते सगळं इथे ईश्वरीला आठवतं आणि त्यामुळे ईश्वरीला खूप मोठा धक्का बसलेला असतो प्रेक्षकांना. पण इथे ईश्वरी आता काहीच बोलत नाही अंजलीसाठी आणि तिच्या तब्येतीसाठी ती गप्प बसलेली असते. त्यानंतर प्रेक्षकांना पुढील भागामध्ये इथे आता ईश्वरी भयंकर चिडलेली असते. ती अर्णवच्या समोरच म्हणते की त्या राकेशला ना तुम्ही सोडू नका, त्याला चांगला धडा शिकवायचा आहे, त्या राकेशला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा मिळाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, सगळ्यांच्या समोर त्याला एक्सपोज केलं पाहिजे, त्याची इज्जत निघाली पाहिजे, त्याला त्याच्या गुन्ह्याची लवकरात लवकर शिक्षा मिळाली पाहिजे. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता अर्णव आणि ईश्वरी दोघे जण देवी आईच्या समोर उभे असतात. तेव्हा अंजली म्हणत असते की इथे स्त्री शक्ती म्हणजे आदिशक्तीचं रूपच आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, मी सिंदोर, तुझ्यामध्ये सुद्धा खूप शक्ती आहे, तू कुणाशीही लढू शकतेस. तेव्हा ईश्वरी म्हणते, फक्त देवी आई जवळ हेच मागणं आहे की राक्षसी वृत्तीचा इथे सर्वनाश होऊ दे.